बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे आयोजित विश्वशांती लक्षचंडी महायज्ञाला भेट देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहरादेवी येथे आले होते. देशभरातील बंजारा समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या या श्री क्षेत्र पोहरादेवीचा विकास करण्यासाठी त्र्याहत्तर कोटी रुपयांचा विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे.
बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे आयोजित विश्वशांती लक्षचंडी महायज्ञाला भेट देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहरादेवी या ठिकाणी आले होते. या प्रसंगी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड, गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, आमदार राजेंद्र पाटणी, आमदार मनोहर नाईक, आमदार हरिभाऊ राठोड, पोहरादेवी संस्थानचे प्रमुख रामराव महाराज, माजी आमदार अनंतराव पाटील, अमरावती परिक्षेत्राचे पोलीस विशेष महानिरीक्षक विठ्ठल जाधव, जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते रामराव महाराज यांचा विशेष सत्कार करण्यात आला. देशभरातील बंजारा समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र पोहरादेवीचा विकास करण्यासाठी त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. या विकास आराखड्याच्या माध्यमातून बंजारा समाजाच्या संस्कृतीचं दर्शन घडणार आहे. विकास आराखड्याची कामं विहित कालावधीत पूर्ण करण्यात येतील. या कामासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, अशी ग्वाही देखील यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
साहेब, सगळ्यांची मदत निश्चितपणे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा विकास या भागामध्ये करण्याचा प्रयत्न आपला आहे. आज या निमित्ताने सन्माननीय पाटणी साहेबांनी या भागामध्ये सिंचन विहिरीच्या संदर्भातला विषय मांडला आणि तीन हजार सिंचन विहिरी या ठिकाणी झाल्या पाहिजेत अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. खरं म्हणजे मला सांगितलं पाहिजे की आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात जलयुक्त शिवारच्या माध्यमातून, धडक विहिरीच्या माध्यमातून, सिंचन विहिरीच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत आपण पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि मला अत्यंत आनंद वाटतो की एक दीड वर्षामध्ये जे आपण काम करू शकलो त्या कामाचा परिणाम असा आहे की खरीपाचं पीक, रबीचं पीक हे मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्याला घेता आलं आणि गेले पाच वर्ष आमचा शेतीचा विकास दर हा उणे होता, तो निगेटिव्ह होता, तो मायनस पाच, मायनस चार, मायनस अकरा होता. या वर्षी पहिल्यांदा आमचा
मुख्यमंत्र्यांच्या भाषणाची सुरुवात बंजारा भाषेत झाली. मुख्यमंत्र्यांनी भाषणाच्या सुरुवातीला पोहरादेवी येथे जमलेल्या बंजारा समाज बांधवांना त्यांच्या बोलीभाषेतून साद घातली. तसेच गेल्या दोन वर्षांपासून पोहरादेवी येथील यात्रेला येण्याची इच्छा होती, आज ही इच्छा पूर्ण झाल्यानं आनंद झाल्याची भावना देखील मुख्यमंत्र्यांनी बंजारा भाषेतूनच व्यक्त करताच उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोहरादेवी येथील जगदंबा माता आणि संत सेवालाल महाराज समाधीचं दर्शन घेतलं. जगदंबा माता मंदिर येथे कबीरदास महाराज यांनी मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला. प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.